नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर बघू शकता, आपली सध्या नांगरणी चालू आहे 4G बुलेट नेपियरला. तर हे नांगरणं आणि लेंडी खत टाकलेलं आहे आपण याच्यामध्ये, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि पूर्ण हे पलटी होऊन चाललं आहे आता रान. आणि ह्याच्यानं काय होतं आहे, एक वेळेस पाणी दिलं की लवकर लवकर पाण्यासाठी येत नाही रान. थोडंसं म्हणजे 10-15 दिवस वल टिकून राहते, कारण की अशा उन्हाळ्यामध्ये पाण्याची एकतर कमतरता आता आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये तर तुम्हाला तर माहितीच आहे कशी स्थिती असते. तर असा हा चारा <coughs> आणि व्यवस्थित होतं आहे काय, चाऱ्याची निगा पण करणं गरजेचं आहे. बरेच जण 1 एकर चारा लावतात आणि तो चारा 20 शेळ्याला पण पुरत नाही, कारण जर त्याच्यामध्ये जर तणकट आलं किंवा दुसरे काही जर झाडे जर वापले किंवा ते गवत कमी आणि मध्ये दुसरंच गवत जर काँग्रेस असो, कुरडू असो, असले जर गवत जर जास्त जर वापरत राहिले तर तो चारा तुम्हाला 10 शेळ्यांना पण पुरणार नाही. पण तोच 1 एकरमधील चारा जर तुम्ही व्यवस्थित खुरपणी करून आणि त्याची टायमाला नांगरी करून, कुळवणी करून, नॉर्मली आपलं युरिया खत असो आणि मेन म्हणजे आपला लेंडी खत आणि शेणखत असो, जर हे व्यवस्थापन जर केलं, जमिनीचा पोत पण व्यवस्थित राखला जातो, म्हणजे जमिनीची गुणवत्ता पण चांगली राहते. कारण की एक चारा आपण 5, 6, 7 वर्ष घेत असतो, त्याच्यामुळं त्याला खत व्यवस्थापन करणं तर गरजेचंच आहे, कारण की चाऱ्याची क्वालिटी चांगलं असणं गरजेचं आहे. आणि सहसा चारा तुम्ही 80-90 म्हणजे 2 महिन्याच्या नंतर, 2.5 महिन्याच्या नंतरच शेळीपालनामध्ये वापरा. बरेच जण कोवळा चारा, आता असा का आता हा चारा असा कोवळा चारा वापरतात आणि त्यानं होते काय, शेळ्या खातात तो चारा आणि शेळ्या बोळकाडणं असो किंवा शेळ्याचं पोट पण भरतं, दिवसभर शेळी खाते, पोट भरतं आणि सकाळी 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 पूर्ण एकदम भकाट्यामध्ये गेलं असतं त्या शेळींच्या, असे प्रकार घडत असतात. त्याच्यामुळे चारा परिपक्व होण्यासाठी 80 दिवस प्लस लागतो, पण तुम्ही आता 60-70 दिवसाच्या नंतर टाकायला चालू करायचं. अजून जे <clears throat> म्हणजे कडबाकुटीच्या साह्यानं असो, कट करून टाकायचा चारा, जेणेकरून खात असतात शेळ्या, त्याच्यामुळे चांगले चांगले फायदे भेटत असतात. आता उन्हाळा, आता उन्हाळ्याच्या दृष्टिकोन, आता उन्हाळा म्हणलं की थोडंसं हिरव्या वैरणीवर आपल्याला भर द्यावं लागत असते आणि पावसाळा असलं की सुक्या चाऱ्यावरती. तर ह्या गोष्टी तर तुम्हाला माहितीच आहेत. तर आता ही नांगरणी चालू आहे, थोडासा व्हिडिओ बनावा असा वाटला मला नांगरते नांगरते वेळेस. तर बघू शकता हे आपलं खत, आणि जास्त पण वापरू नका, धग असते त्याच्यामध्ये, खत लिमिटमध्ये वापरा, वर्षातून 2 वेळेसच टाकायचं खत, जास्त नाही. अजून आता हे पूर्ण नांगरण करून झाल्यानंतर इथं आपण बोरचं पाणी सोडायचं, जेणेकरून चारा चांगला येतो. आणि 1.5 ते 2 महिन्याच्या नंतर परत 2 महिन्याच्या 2.5 महिन्याच्या नंतर परत एकदा शेळ्या टाकण्यासाठी चारा अवेलेबल होता. रेड नेपियर वगैरे स्मार्ट नेपियर पण आहे आपला तिकडं. तर आता हे जर चारा जर संपला इथला जेवढा आहे थोडासा इथं लावलेला एक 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 गुंठा 1.5 गुंठा आहे इथं, मग एवढा जर चारा संपला तर मग तिकडचा चारा चालू होता आपला स्मार्ट नेपियर आणि रेड नेपियर, तो मोठ्या जनावरांसाठी असतो. त्याच्यामुळे इथं शेळीपालनाच्या उद्देशानं थोडासा लावलेला, कारण की इथल्या इथं जवळ इथं आपला हा गोटा शेळ्यांचा आणि म्हणजे सध्याला मेथी घास चालू आहे शेळ्याचं. आणि इथं आता 4G बुलेट. <clears throat> तर असं नियोजन आहे माझं आणि तुम्ही पण व्यवस्थित नियोजन करत चला, कारण की बंदिस्त शेळी पालनामध्ये आपण कुठेतरी फिरस्ती शेळी बंदिस्त करतोय, म्हणजे चारा चारा देणं आणि चांगले चारे देणं हे पण गरजेचं आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.